मित्रांनो, सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणातून भाजपच्या दिग्गज मंत्र्यांना हरवून उद्धव ठाकरेंनी अखेर विधानसभेचा वचपा काढला, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या सगळ्यात जवळच्या मंत्र्यांचा दारुण पराभव. त्याच्याच गावात जाऊन ठाकरेंच्या शिवसेनेने अखेर लगावला सिक्सर. नगराध्यक्षपदांसह सगळ्याच्या सगळ्या जागी नगरसेवक निवडून मित्रांनो दोन मंत्री, बलाढ्य मंत्री अखेर पराभूत. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी विधानसभेचा वचपा काढत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सगळ्यात मोठी उडवून दिली खळबळ. सविस्तरपणे आता आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रात मित्रांनो राजकारण बदलतंय महाराष्ट्राचं, तर उद्धव ठाकरेंची शिवसेना राज्यात पुन्हा एकदा सुपर क्लास म्हणून पुढे येतेय. नेमकी बातमी काय आहे? या राजकीय बातमीचा सविस्तर वर्णन पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये मित्रांनो सविस्तरपणे जाणून देऊया. राज्याच्या राजकारणामध्ये काल आणि आज अचानकपणे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जयजयकार पाहायला मिळतोय. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी जरी भाजपा एक नंबरचा पक्ष असली तरी देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने भाजपच्या या मंत्र्यांच्या आणि शिंदेंच्या मंत्र्यांच्या नाकी न आणत सगळ्याच्या सगळ्या नगरसेवकांचा आणि नगराध्यक्षांचं देखील डिपॉझिट जप्त केलंय. अशा प्रकारचा भाजपचा बालेकिल्ला उद्ध्वस्त, शिंदेंच्या मंत्र्यांना त्याच्याच गावात जाऊन सारली ठाकरेंनी धूळ. ही निवडणूक साधीसुधी नव्हती. ही निवडणूक मित्रांनो प्रतिष्ठेची निवडणूक मानली गेली होती. मंत्र्यांच्या गावात जाणं, मंत्र्यांच्या तालुक्यात जाऊन त्याचा पराभव करणं, त्याला हरवणं ही साधीसुधी सोपी गोष्ट होती. सत्तेच्या विरोधात, पैशांच्या विरोधात, संपत्तीच्या विरोधात जाऊन सर्वसामान्य शिवसैनिक कसा जिंकतो याचं सर्वसामान्य उदाहरण महाराष्ट्राने आज पाहिले. महाराष्ट्रामध्ये आज नगरपालिका, नगरपंचायत, नगरपरिषदेचा निकाल लागला. दोनशे अठ्ठ्याऐंशी या नगरपालिका नगरपंचायतीच्या सगळ्याच निवडणुकांमध्ये सध्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण यशाच्या शिखरावरती गेल्याचं पाहिले. ठाकरेंची शिवसेना आज सुसाट धावत होती. नारायण राणेच्या गडाला उद्ध्वस्त करत त्या भागावरती आपला भगवा झेंडा फडकवला आणि त्या ठिकाणी नारायण राणे, नितेश राणे यांची बोलती ठाकरेंनी त्यांच्याच भागात बंद केली. आणि तिथे मात्र नारायण राणेंच्या भाजपला उत्तर दिखा लागल्याच्या नंतर तर इकडे मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या सगळ्यात जवळच्या, एकनाथ शिंदे यांच्या सगळ्यात जवळच्या असणाऱ्या मंत्र्यांना दारुण पराभव करत ठाकरेंचा दरारा कसा असतो हे मात्र आज त्यांनी दाखवून दिले. मित्रांनो, सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या निवडणुका म्हणून गणल्या जाणाऱ्या नगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला कमी लेखून सध्या शिंदे गटाने खूप मोठी चूक केली होती. भाजपला देखील आपली चूक आता मान्य करावी लागत आहे. या चुकीमुळे भाजपला जबरदस्त फटका बसला असून शिंदे सेनेचे तर डिपॉझिट जप्त झाल्यामुळे राज्यात शिंदेंना पहिला मोठा झटका देण्यास उद्धव ठाकरेंना मोठं यश आलेलं आहे. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांचे हनुमानवरून ओळखले जाणारे गिरीश महाजन त्यांच्याच नाशिक आणि जळगाव जिल्ह्यामध्ये भाजपला दारुण पराभवाला सामोरं जावं लागले.
गिरीश महाजन यांच्या स्वतःच्या तालुक्यात त्यांचा दारुण पराभव झाल्यामुळे तिथे महायुतीचे विधार जिंकलेले आहेत आणि गिरीश महाजन यांना एकही त्या ठिकाणी नगरपालिका न मिळाल्यामुळे भाजपच्या या मंत्र्यांचा मात्र सुपडा साफ झाल्याचं उत्तर महाराष्ट्रातून सध्या समजू लागले. दुसरीकडे गुलाबराव पाटील. गुलाबराव पाटील हे शिंदेसेनेचे सगळ्यात ब्रँड मंत्री करून त्यांच्याकडे पाहिलं जाते. दरवेळी आपल्या भाषणामधून उद्धव ठाकरेंवरती करारी टीका करणारे आणि शिंदेंच्या शिवसेनेसोबत गद्दारी करून गेलेले गुलाबराव पाटील आपल्या संपूर्ण मतदारसंघावरती त्यांचा खूप मोठा वचपा होता आणि आपल्या या संपूर्ण मतदारसंघावरती आपलाच विजय कायमस्वरूपी होत राहणार असा त्यांना ओव्हर कॉन्फिडन्स अहंकार झाला होता आणि त्या अहंकाराचा पाणीपत करण्यास सध्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला धरणगावमध्ये यश आलेलं आहे. धरणगाव ही जळगाव जिल्ह्यातील नगरपालिका. या नगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा इथे नगराध्यक्ष निवडून येऊन या भागात सगळेच्या सगळे नगरसेवक ठाकरेंच्या आल्यामुळे गुलाबराव पाटीलाला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने पाणी पाजल्याचं तिथे सध्या सगळीकडे चर्चा सुरू झाली आहे. उद्धव ठाकरेंशी पंगा गुलाबराव पाटीलांना अतिशय महागात पडला असून ठाकरेंशी गद्दारी करून विधानसभेला जो विजय प्राप्त झाला होता त्या विजयाचा वचपा काढून उद्धव ठाकरेंनी इथे मात्र आपला जिगरबाज विजय संपादित केलाय. गुलाबराव पाटील, गिरीश महाजन या दोन्ही नेत्यांना जबरदस्त धक्का देत उद्धव ठाकरेंनी मात्र आपली विजयाची परंपरा कायम ठेवली आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्यातील वणी नगरपालिका. वणी नगरपालिका क्षेत्रामध्ये देखील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दमदार आणि शानदार विजय या ठिकाणी पाहायला मिळाला. या ठिकाणी गिरीश महाजन आणि शिंदे सेनेच्या गुलाबराव पाटीलांना देखील त्या समसमान जागांवरती दारुड पराभव सहन करावा लागल्याने उद्धव ठाकरेंची एखादी सत्ता वणीमध्ये देखील आल्याची आपण पाहायला मिळतंय. एकंदरीत मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली त्यांच्या आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने त्यांचा वचपा काढला असून ही नगरपालिका निवडणूक वचपा काढण्यासाठी होती असं ठाकरेंच्या शिवसेनेकडून सांगण्यात आलंय. एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिंदे सेना विरोधात भारतीय जनता पार्टी अशी लेट लढाई महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या नगरपालिका क्षेत्रामध्ये सुरू होती. त्यानंतर मात्र मतांची विभागणी करून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला याचा जबरदस्त फायदा झाल्याचं सध्या राज्याच्या वेगवेगळ्या भागातून समजू लागले. एकंदरीत उद्धव ठाकरे यांची जी राजकीय खेळी होती ती आता यशस्वी होताना दिसू लागली आहे. नगरपालिका क्षेत्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा जलवा असाच कायम राहिला तर महानगरपालिका क्षेत्रामध्ये देखील उद्धव ठाकरेंच्या सत्तेला कोणीही नाकारू शकत नाही, उद्धव ठाकरेंना कोणीही अडू शकत नाही हे पुन्हा एकदा निश्चित होईल. शिवसेना संपली, ठाकरे संपले, ठाकरेंचं आता महाराष्ट्रात कुठेच अस्तित्व राहिलं नाही. तेव्हा ठाकरेंनी आम्हाला शिकू नये अशा प्रकारच्या माता मारणारे निलेश राणे, नितेश राणे, गुलाबराव पाटील, गिरीश महाजन अशा बड्या बड्या नेत्यांचा करेक्ट कार्य करण्यास त्यांची वाट लावण्यात उद्धव ठाकरेंच्या पक्षाला यश आलंय. ही राजकीय खेळी उद्धव ठाकरेंनी स्वतःच्या हिमतीवरती केले असून कुणाच्या पाठिंब्यावरती नाही असे देखील शिवसेनेकडून सांगण्यात आले.
त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने गुलाबराव पाटीलांना आणि गिरीश महाजनांना दाखवलेली पराभवाची धूळ आता मात्र त्यांच्या खूप मोठ्या दिवसांपर्यंत लक्षात राहील. एकंदरीत मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचं संपूर्ण राजकारण ठाकरेंच्या भोवती फिरताना दिसू लागले, तर ठाकरेंची बाजू आता भक्कम होत चाललीय. स्वतःजवळ काही नसताना, शिवसेना पक्षचिन्ह काही नसताना ठाकरेंनी इथपर्यंत मजल मारली ती उद्धव ठाकरेंसाठी नक्कीच वाखाणण्याजोगी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.